वर्धा लोकसभा मतदारसंघासाठी दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी मतदान होणार आहे आदर्श आचारसंहितेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी एस एस टी एफ एस टी व्ही एस टी आणि व्ही व्ही टी यांच्यासह विविध पथकांचे गठन करण्यात आले आहे निर्भय व वा मुक्त वातावरणात निवडणूक पार पाडण्यासाठी वर्धा लोकसभा मतदारसंघात एकूण एकतीस चेकपोस्टवर वाहनांची कसून तपासणी करण्यात येत आहे यापूर्वी वर्धा लोकसभा मतदारसंघातील सहाही विधानसभा मतदारसंघात विविध चेकपोस्टला मुख्य निवडणूक निरीक्षक खर्च निरीक्षकांनी निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी यांनी भेट देऊन वाहन तपासणीबाबत स्पष्ट सूचना दिल्या आहेत नागरिकांनी वाहन तपासणीसाठी पथकांना सहकार्य करावे असे आवाहन जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी राहुल कार्डिले यांनी केलं आहे निवडणूक काळात मतदारांना प्रलोभन दाखविण्यासाठी अवैध दारूसाठा व रोख रकमेला आळा घालण्यासाठी वाहनांची कसून तपासणी केली जात असून स्थायी निगराणी पथकामार्फत घटनाक्रमाचा पुरावा गोळा करण्यासाठी रोख व मद्य पकडणे या घटनेशी व्हिडिओ रेकॉर्डिंग करण्यात येत आहे नुकतीच चार एप्रिल दोन हजार चोवीस रोजी स्थायी निगराणी पथकाकडून आदित्य जवळ येळाकेळी येथे चेकपोस्टवर वाहन तपासणी सुरू असताना सात लाख रुपयाची रक्कम आढळली या रकमेबाबत योग्य ते पुरावे नसल्याने व रक्कम संशयास्पद असल्यामुळे ताब्यात घेऊन जिल्हा कोशागार वर्धा येथे सीलबंद पेटीत जमा करण्यात आली आहे तसेच लोकसभा मतदारसंघातील विविध ठिकाणी अवैध मद्यसाठा सुद्धा जप्त करण्यात आला आहे एस एस टी तसेच एफ एस टी पथकाद्वारे पकडण्यात आलेल्या रोख रकमेला सोडवण्याबाबत निर्णय घेण्यासाठी मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घोगे यांच्या अध्यक्षतेखाली कॅश रिलीज समिती स्थापन करण्यात आली आहे पकडण्यात आलेली रोख रक्कम वैध दस्ताऐवजांची तपासणी करून लगेच सोडण्याबाबत ही समिती निर्णय घेणार असून अवैधपणे सापडलेली रोख रक्कम आयकर विभागाकडे सुपूर्द करण्यात येणार आहे महाराष्ट्र टी व्ही ट्वेंटी फोरकरता प्रतिनिधी सतीश काळची रिपोर्ट वर्धा Oh yeah.